मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे एक वाटी मसुरीची डाळ घेतलेली आहे. ह्याला पाणी घालून 1 ते 2 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालून झाकण झाकून ठेवायचं. 2 तासासाठी भिजत ठेवायचं. तुमच्याकडे वेळ नसल्यास अर्धा तास तरी कमीत कमी ठेवावं लागेल. 2 तासाच्या नंतर ह्याच्यामधलं पाणी काढून टाकायचं आणि हे मिक्सरच्या भांडीमध्ये घालून ह्याला वाटून घ्यायचं. पाणी बिलकुल नाही घालायचं. वाटून घेतल्यानंतर खूप जास्त बारीकही नाही, खूप जास्त जाडसरही रवाळ असं वाटून घ्यायचं. वाटून घेतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा, 7-8 लसणाच्या पाकळ्याचे काप करून घ्यायचे, 7-8 हिरव्या मिरचीचे काप करून घ्यायचं, कोथिंबीर घालायचं, एक कच्चा बटाट्याचा खीस घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद घालायचं, जिऱ्याची पूड अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा आणि लाल तिखट चवीनुसार घालायचं. हिरव्या मिरची अगोदर वापरलेलं आहोत. अर्धा चमचा ओवा हातावरती असं कुस्करून घालायचं. हे सगळं घातल्यानंतर जिन्नस ह्याला एकजीव करून घ्यायचं, छानसं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेताना पाणी बिलकुल नाही वापरायचं, अजिबात पाणी नाही घालायचं याला. अशाच पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवरती तेल तापत ठेवलेलं होतं मी अगोदरच. आता तेल तापल्यानंतर ह्याला छानसे छोटे छोटे असं पकोडे घालून घ्यायचं तेलामध्ये. हे पकोडे घातल्यानंतर गॅस बारीक आचेवर, मंद आचेवर ह्याला तळून घ्यायचं. खरपूस होईपर्यंत असं तळून घ्यायचं. मग अशा पद्धतीनं सगळे पकोडे अशाच पद्धतीनं तळून घ्यायचं. ह्या पकोड्याचा फायदा म्हणजे आपण सगळ्या प्रकारच्या डाळीचे असे पकोडे बनवू शकतो आणि मुलांना, मोठ्यांना, लहानांना सगळ्यांना आवडतील असे पकोडे झालेले आहेत. चवीला तर अप्रतिम असं झालेलं आहे आणि कलरही खूप सुरेख असं आलेला आहे. अशाच पद्धतीने सगळे पकोडे घालून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार साईज ह्याची बारीक मोठी करून घेऊ शकता. हे अशाच पद्धतीने सगळे पकोडे घालून घेऊ शकता. तुम्ही हे मुगाच्या डाळीचे किंवा हरभऱ्या डाळीचे भिजू घालून करू शकता. सगळ्या डाळीचे, मुलं असंच डाळ खात नाहीत, अशा पद्धतीने त्यांना जर पकोडे किंवा भजी आवडत असेल तर अशाप्रमाणे त्यांना खाऊ घालू शकता. आणि हे मोठ्यांनाही आवडेल असा हा डिश आहे. आणि कधीतरी चहाच्या वेळेस हा डिश करायला खूपच सोपं आणि साधी सोपी रेसिपी आहे.
चहासोबत काहीतरी चटपटीत हवं असतं का हा रेसिपी तुम्ही करून बघू शकता. ह्याच्यावरती इथं मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या उभे कापून घेऊन तेलामध्ये तळून घेतलेला आहे. यावरती घालण्यासाठी तुम्ही बघू शकता एकदम कलरही खूप सुरेख आलेला आहे आणि कुरकुरीतपणा पण खूपच आलेला आहे आणि टेस्टला तर तुम्ही विचारूच नका, खूपच छान टेस्ट लागलेला आहे, अप्रतिम असं झालेलं आहे. तुम्ही करून बघा कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत खात रहा, हसत रहा आणि बघत रहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.